हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण आषाढी एकादशीसाठी उपवास सोडायला मी जी रेसिपी केली ती तुमच्यावर शेअर करणार आहे. मी पालक घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं, एका वाटीत लसूण, एका वाटीत थोडी मि हिरवी मिरची घेतली आहे. आता पालकाची पाने स्वच्छ धुतलेली ती आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये पेस्ट करत असतानाच त्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची देखील टाकणार आहे. यांची एकत्रितपणे पेस्ट करू घ्या. उपवास सोडायला काहीतरी नवीन म्हणून मी हे करत आहे. पुरणपोळी करायची नव्हती मला ह्यावेळी. यांची एकत्रितपणे पेस्ट करून घेतली. आता पुरीचं साहित्य तयार तयार करूया आपण. मी चार वाटी कणिक घेतलं, त्यामध्ये चार चमचे बेसन घेतलं आहे. स्वादानुसार मीठ टाकायचं, त्यामध्ये एक चमचा जिरे घ्या. पुऱ्या बनवणार आहे मी पालकाच्या आणि पालका पालक टाकून पनीरची भाजी देखील बनवणार आहे. जिरे घेतल्यानंतर आता आपल्याला हातावर ओवा क्रश करून टाकायचा आहे पुऱ्यांमध्ये. ओव्याची टेस्ट पुरीमध्ये छान लागते. मी यामध्ये तेल मिक्स करून पीठ मळणार नाही आहे. आता पालकाची पेस्ट केली आपण ती घ्यायची आहे. पहिले पीठ कोरडंच फिरून घ्यायचं आहे, हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, त्याने मीठ सगळीकडे पसरलं जाईल व्यवस्थित. आता पालकाची पेस्ट टाकून आपल्याला छान गोळा घट्टसर गोळा मळायचा आहे. आपण पुरीला करतो त्याप्रमाणे. पालक मुलं खायला कंटाळा करतात, काही मोठे देखील खायला कंटाळा करतात. या प्रकारे आपण पुऱ्या करून त्यांना पालकाचे पराठे किंवा पुऱ्या करून देऊ शकतो नक्कीच. पण आज उपवासाचं निमित्त होतं म्हणून मी palak Puri बनवली आहे. माझ्या रेसिपीज कशा वाटतात तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर करा. मी यूट्यूबर नवीन असल्याने मला सपोर्ट करा प्लीज. आता गोळा मळून झाल्यावर त्यावर थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला. बघा गोळा किती घट्ट मळाला आहे. तेल टाकून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. आता पुरीचं सारण झालं आहे, आपण भाजी तयार करूया. मी चार मोठे कांदे घेतले आहे. मी आज हैदराबादी पनीर ट्राय करणार आहे. हैदराबादी पनीरमध्ये टोमॅटो वापरला जात नाही. मी चार मोठे कांदे घेतले आहेत, त्याला मधून कापून घेतले आहे. एका कढईत तीन चमचे तेल घ्या. कांदे याप्रमाणे ठेवून घ्या. कांद्यांना मी मधोमध चीर केलेले आहेत, त्यामुळे आपोआप ते वेगळे होतील. जास्त वेगळे केल्यास कांद्याचा कलर चेंज होतो तळताना. आपल्याला कांद्याचा कलर चेंज नाही करायचा आहे जास्त, कारण की आपल्याला हिरव्या वाटणात भाजी करायची आहे, त्यामुळे चांगलं दिसणार नाही ते. जनरली हैदराबादी पनीर हिरव्याच वाटणात असतं. बघा कांदे कसे मोकळे होत आहेत तेलामध्ये. तर त्यामध्ये ह्या स्टेजला आपल्याला लसूण टाकायचा आहे, अद्रक टाकायचं आहे, हिरवी मिरची देखील टाकायची आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घ्यायची आहे. मी कमी तिखटाची मिरची वापरणार आहे ते.
हैदराबादी पनीरमध्ये पुदिन्याची पाने वापरली जातात, पण आमच्या घरात पुदिन्याचा फ्लेवर जास्त आवडत नाही, त्यामुळे मी याऐवजी पालक वापरणार आहे. इथं परतून झाल्यावर या स्टेजला आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होता कामा नये. आता हे सगळं एकत्रितपणे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या मोठ्या भांड्यातून. याची पेस्ट बनवायची आहे. याप्रमाणे याची पेस्ट झाल्यानंतर पालकाची स्वच्छ धुतलेली पाणी, उरलेली पाणी टाकायची आहे. त्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एका जुडीत पालकमध्ये अगदी थोडे पाणी काढून घेतले, बाकीचे पुरींना वापरले. पाणी टाकून पेस्ट करून घ्या. आता मी खडे मसाले घेतले आहेत, तेजपान, काळी मिरी, वेलदोडा, लवंग, मोठी वेलची, दालचिनी, शहाजिरं, हे सगळं तेच त्याच उरलेल्या तेलात मी भाजून घेणार आहे. वा खमंग वास येईपर्यंत मसाले तेलात रोस्ट करायचे आहेत आपल्याला. खूप सुंदर सुगंध पसरला आहे घरामध्ये. मसाले परतून झाल्यावर त्यामध्ये आपल्याला कांद्याचं मिश्रण, कांद्या आणि पालकची पाने वाटली ते टाकायचे आहेत. हे देखील तेल सुटोस्तर छान परतायचं आहे आपल्याला. कुठेही घाई करायची नाही, गॅसची फ्लेम ही मंदच पाहिजे. आता स्वादानुसार मीठ टाका. मीठ टाकल्याने कांदा लवकर तळला जातो. मी इथे पिंक सॉल्ट वापरते, त्यामुळे त्याचा कलर तसा दिसतो आहे. मीठ मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवू ठेवून घ्या. आता आता एका पातेल्यात मी पाणी गरम करून घेतलं आहे, कारण की मी फ्रोझन वाटाणे वापरणार आहे. ते थोडे बॉईल करून घेऊया. तुम्ही या प्रकारे भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चार पाच मिनिटांनंतर मी भाजीवरचे झाकण काढून पुन्हा एकदा छान परतून घेते त्याला. खूप सुगंध दरवळत आहे घरामध्ये. माझ्या मुलांना खूप भूक लागली आहे, त्यांनी तर उपवास सोडून घेतला रात्री. आता पुन्हा झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. आता मी पनीर तळून घेत आहे. जनरली आपण पनीर तेलामध्ये कढईत तळतो तेव्हा ते खाली चिकटतं. तुम्ही माझ्या प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मी पावशेर पनीर घेतले आहे, त्याचे उभे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे. मी हे नॉनस्टिक तव्यावर करणार आहे. याच्याने पनीरचा कच्चापणा देखील जातो आणि पनीरचे तुकडे देखील पडत नाही. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा. ट्रिक कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगा. पनीरचे सगळे उभे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. मी नॉनस्टिक तव्याला थोडं तेल लावून घेतलं आहे. आता पनीर आपल्याला त्यावर ठेवायचं आहे. एक एक तुकडे करून ठेवा. दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस भाजलं जातं, कुठेही चिटकत नाही तव्याला.
तुम्ही हे नॉनस्टिकच्या कढईत देखील करू शकतात, पण तेलामध्ये डीप फ्राय केल्यावर पनीरचे तुकडे होतात या नाहीतर ते जास्तीचं तळलं जातं, त्यामुळे मी ही ट्रिक वापरली आहे. अगदी पाच मिनिटात साईड चेंज करून घ्यायची आहे पनीरची. हलवून घ्या. एक एक जर आपल्याला काढायला जमत नसेल तर आपण तव्यावर हलवूसुद्धा शकतो. उभेच काप करायचे आहेत. हैदराबादी पनीरमध्ये उभेच काप असतात लांब. या प्रकारे हलवून घ्या सगळं पनीर आणि छान खमंग भाजून घ्यायचं आहे. जास्त कलर चेंज करायचा नाही आपल्याला. तर भाजी खोलून बघूया आपण झाकलेली. बघा किती छान दिसते, वास तर खूप सुंदर येतोय. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे छान आपल्याला. थोडे मिक्स झाल्यावर त्यामध्ये बटर घालणार आहे मी. तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही इथे गावठी तूप देखील वापरू शकता. बटरने टेस्ट इन्हॅन्स होते, छान लागतं भाजी, एक क्रीमी टेक्स्चर येतो भाजीला. बटर मिक्स केल्यावर आता पनीर बघूया. पनीर पनीर देखील हलवून घेऊया आपण. बघा कशी साईड चेंज होते, पनीरची साईड भाजली जाते. आता यामध्ये मी धना पावडर वापरणार आहे. मी कोथिंबीर वापरली नव्हती नाही म्हणून दोन चमचे धना पावडर घ्या, तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. इथं कुठेही आपल्याला हळद, लाल तिखट वगैरे वापरायचं नाही. आता मी एक छोटी वाटी दही घेतली आहे. तुम्हाला दही नाही आवडल्या तुम्ही क्रीम देखील टाकू शकता. दह्याने टेस्ट छान होते भाजीची. दही छान मंद गॅसवरच फेटायचे आहे कढईमध्ये, नाही तर दही फाटण्याची शक्यता असते. दही फेटून झाल्यानंतर त्यामध्ये पनीरचे तुकडे टाकून घेऊया. बघा किती छान पनीर भाजलं गेलं आहे आपलं, कुठेही तुकडा तुटलेला नाही, शिवाय चिकटलेला देखील नाहीये. पनीर टाकल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने भाजायचं आहे, हलवायचं आहे, पनीरचे तुकडे होऊ शकतात म्हणून. आता मी बॉईल केलेले फ्रोझन ग्रीन पीस देखील टाकणार आहे यामध्ये. कलरच बघून जेवण करायला भूक लागली ना मंडळी. एक तर कालचा उपवास होता आपला, उपवास सोडण्यासाठी तुम्ही असे करून बघा. आता गरजेनुसार आपल्या घरातल्या मेंबरनुसार आपण त्यामध्ये पाणी वापरायचं आहे. पाणी थोडं मी गरम करून टाकलं आहे. आता पुरी तळून घेऊया आपण. भाजी उकळते तोपर्यंत पुऱ्या आपल्या साईजप्रमाणे करा, आपण नेहमी करतो तशा करा. इकडे भाजी देखील छान झाली आहे बघा.
भाजीला अगदी पाच सात मिनटं उकळायचं आहे आपल्याला. इकडे सगळ्या पुऱ्या लाटून देखील होत आहेत माझ्या. एक मोठी पोळी करून त्याच्या देखील पुऱ्या करू शकता तुम्ही ग्लासच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने, पण मी छोटे छोटे गोळे करूनच पुऱ्या पुऱ्या करते. आता तेल गरम झालं आहे, सगळ्या पुऱ्या एका पाठोपाठ तळून घ्यायच्या आहेत. लहान मोठी साईज आपल्या गरजेनुसार करावी, आपल्या आवडीनुसार करावी. कधीतरी असे खमंग बेत नक्की ट्राय करा, मुलं देखील खुश होतील, घरातले सगळे मंडळी तुमची वाहवाह करतील. छान फुगली आहे ना पुरी. एका पाठोपाठ सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही रेसिपीमध्ये त्रुटी असल्यास माझ्या मला कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पुऱ्या तळून झाल्यावर त्या कढईत तेल काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच कढईमध्ये मी थोडं तेल घेतलं आहे, भाजीला फोडणी टाकायची आहे आपल्याला. आता यामध्ये मी आवडीनुसार तुम्ही लाल तिखट टाकायचं आहे. मी एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला घेतला आहे. इथे तुम्ही आवडीनुसार वापरावा तिखट. आणि फोडणीला मस्त मसाल्याची खमंग फोडणी द्यायची आहे वरून भाजीला. असे केल्याने भाजीची टेस्ट छान लागते, दिसायला देखील अप्रतिम दिसते भाजी. इथे गॅस माझा बंद झाला आहे, मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता आपल्याला त्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी देखील मी तव्यावर थोडी गरम करून घेतली होती. तव्यावर थोडी कसुरी मेथी भाजल्याने त्याचा वास खूप छान पसरतो. कशी दिसते मंडळी, मी पहिल्यांदा ट्राय केली हैदराबादी पनीरची भाजी, पण टेस्ट खूप छान झाली. तुम्ही देखील ट्राय करा, मला कमेंट करून सांगा. हवं असल्यास तुम्हाला इथे तुम्ही पुदिन्याचे पाने देखील वापरू शकतात. आता कसुरी मेथी हातावर क्रश करून आपल्याला भाजीमध्ये टाकायची आहे. दिसते आहे ना हॉटेलसारखी भाजी आपली, टेस्टला हॉटेलपेक्षा छान होती. चला मंडळी, आपण एकादशीचा उपवास सोडून घेऊया. आता मी सर्व करून घेते. मी इथे राईस केला नाही, फक्त palak Puri आणि भाजी आणि गोडाचं आहे. Thanks for watching.